नमस्कार, मी आज fertility प्रिझर्वेशन किंवा Egg Freezing या टॉपिकवर बोलणार आहे. तर fertility प्रिझर्वेशन मुख्यतः महिलांमध्ये अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि त्याबद्दल प्रत्येक महिलेने गांभीर्याने विचार करण्याची आवश्यकता आहे. त्याचं कारण असं आहे की fertility मुख्यतः महिलांमध्ये हे खूप लवकर डिक्लाइन व्हायला सुरू झालेलं आहे. त्याला बरेच कारण असू शकतात. लाईफस्टाईल नक्कीच एक फॅक्टर आहे. तर त्यात खाणं पिणं असेल किंवा बाहेरचं खाणं असेल किंवा जंक फूड असेल किंवा ज्या इतर गोष्टी आहेत, स्मोकिंग असेल, ड्रिंकिंग असेल, तर हे सगळे फॅक्टर्स कॉन्ट्रीब्यूट करतात. आणि आजकाल बरेचसे महिला हे करिअर ओरिएंटेड असतात, त्यांना त्यांचं करिअर घडवायचं असतं, त्यांना पुढे जायचं असतं आणि त्यांचा फ्युचर जो आहे तो सिक्युअर करायचा असतं, which is a very good thing. पण त्यासाठी त्यांचा जो लग्न आहे तो खूप उशिरा होतो आणि लग्न झालेलं असेल तर pregnancy साठी खूप उशिरा ते ट्राय करत असतात आणि तेव्हा त्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि बरेचसे महिला जे आहेत ते राईट पार्टनरची वाट बघत असतात आणि त्यामुळे ते लग्न उशिरा करतात आणि अशा केसेसमध्ये सुद्धा त्यांना pregnancy साठी प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि अशा वेळेस यंग एजमध्ये जर एग्स फ्रीज करून ठेवलेले असतील तर पुढे जाऊन त्याचा नक्की फायदा होतो. आपण बरेचसे सेलिब्रिटीजला सुद्धा बघतोय की ते Egg Freezing एन्डोर्स करत आहेत. रिसेंटली आपण पाहिलं की उपासना, ज्या रामचरण ऍक्टर जे आहेत, त्यांचे मिसेस आहेत, ते एंटरप्रेन्योर सुद्धा आहेत, ते मीडियामध्ये येऊन बोलताना आपल्याला दिसलं आणि ते एग फ्रीजिंगसाठी एनकरेज करत आहेत की प्रत्येक महिलेने Egg Freezing करून घ्यायला पाहिजे आणि ते एक इन्शुरन्स पॉलिसीसारखं काम करतं. तर Egg Freezing करण्याचं राईट एज काय आहे? Egg Freezing करण्याचं राईट एज जेव्हा महिला यंग एजमध्ये असतात, त्यांचं fertility जो आहे तो पीकवर असतो आणि अशा वेळेस जेव्हा आपण एग फ्रीज करतो तर चांगला रिझल्ट आपल्याला मिळतो, कारण त्यावेळेस आपल्याला नंबर ऑफ एग्स सुद्धा चांगले मिळतात आणि एग्सची क्वालिटी देखील चांगली असते. आणि अशी एग्स जेव्हा आपण फ्रीज करतो आणि जेव्हा प्रिझर्व करतो, पुढे जाऊन आपल्याला चांगलं सर्व्हायवल मिळतो आणि चांगलं यश त्या ठिकाणी आपल्याला मिळतो. त्यामुळे एग्स हे लेट ट्वेंटीज आणि अर्ली थर्टीज मध्ये फ्रीज केले तर उत्तम. 27-28 इयर्स पासून 32 इयर्स पर्यंत कधीही फ्रीज केले तर चांगलं रिझल्ट आपल्याला मिळतो. आता Egg Freezing मध्ये काय काय स्टेप्स आहेत? Egg Freezing हे ivftreatment सारखंच असतं. तर त्यात सुपर ओव्ह्युलेशन जे आपण करतो, म्हणजे महिलेचे जे ओव्हरीज आहेत ते आपण स्टिम्युलेट करतो, म्हणजे त्या महिलेला आपण हार्मोन इंजेक्शन्स देतो त्या ठिकाणी, जेणेकरून तिचे जे ओव्हरीज आहेत ते स्टिम्युलेट होतात आणि खूप सारे फॉलिकल्स जे आहेत ते तयार होतात आणि त्यांची वाढ होते आणि ते फॉलिकल्स आम्ही सोनोग्राफीमध्ये मॉनिटर करतो आणि त्या हिशोबाने जो डोस आहे इंजेक्शनचा तो कमी जास्त केला जातो. आणि जेव्हा ते एग्स पूर्णतः तयार होतात आणि मॅच्युअर होतात तेव्हा ते सर्जिकली बाहेर काढतो आम्ही. त्या प्रोसिजरला आम्ही वेजायनल एग कलेक्शन असं म्हणतो. तर त्या प्रोसिजरमध्ये गायनेकोलॉजिस्ट जे आहेत अंडर सोनोग्राफी, म्हणजे सोनोग्राफीमध्ये बघता एका निडलच्या मदतीने सगळे फॉलिकल्स जे आहेत, जेवढे फॉलिकल्स आहेत ते ॲस्पिरेट करतात आणि ते फ्लुइड, फॉलिक्युलर फ्लुइड आम्ही ट्यूबमध्ये कलेक्ट करतो आणि तो फ्लुइड आम्ही मायक्रोस्कोपच्या खाली IVF लॅबमध्ये चेक करतो आणि जेव्हा आम्हाला एग सापडतं, जेवढे एग्ज आम्हाला त्यात मिळतात ते आम्ही कलेक्ट करतो आणि ते सेपरेट डिशमध्ये कल्चर मीडियामध्ये ठेवले जातात आणि ते इन्क्युबेट करतो आम्ही. 2-3 तास आम्ही एग्ज इन्क्युबेट करतो आणि त्यानंतर ते एग्स तिथे फ्रीज केले जातात. आता एग फ्रीजिंगसाठी आम्ही जो टेक्निक यूज करतो त्याला विट्रिफिकेशन टेक्निक असं म्हणतो. विट्रिफिकेशन टेक्निक जे आहे ते अल्ट्रा रॅपिड कुलिंग टेक्निक आहे. त्यामध्ये आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो आणि चांगलं सर्व्हायवल रेट आपल्याला त्या ठिकाणी मिळतो. ऑलमोस्ट 100% सर्व्हायवल रेट मिळतो. त्याचं कारण असं आहे की फ्रीजिंग करताना आईस क्रिस्टल फॉर्मेशन होत नाही, जे पूर्वी जेव्हा आम्ही कन्व्हेन्शनल फ्रीजिंग टेक्निक यूज करायचो, ज्याला स्लो फ्रीजिंग असं म्हणायचो, त्यामध्ये आम्हाला आईस क्रिस्टल फॉर्म होण्याची शक्यता त्या ठिकाणी असायची आणि त्यामुळे जो एग आहे तो डॅमेज व्हायचा. विट्रिफिकेशनमुळे तो जो धोका आहे तो पूर्णतः निघून गेलेला आहे आणि आईस क्रिस्टल फॉर्मेशन त्या ठिकाणी होत नाही आणि जो फ्लुइड आहे एगमध्ये तो पूर्णतः विट्रिफाय होऊन जातो आणि ग्लासमध्ये कन्व्हर्ट होऊन जातो आणि त्याच्यामुळे आम्हाला चांगल्या रीतीने एग्स फ्रीज करता येतात, ते प्रिझर्व करता येतात आणि त्यामुळे चांगलं सर्व्हायवल आम्हाला त्या ठिकाणी मिळतो. ऑलमोस्ट 100% सर्व्हायवल त्या ठिकाणी मिळतो. सगळे एग्स फ्रीज केल्यानंतर आम्ही त्यांना लिक्विड नायट्रोजनमध्ये स्टोअर करतो. लिक्विड नायट्रोजनचे कंटेनर्स असतात, त्यामध्ये कॅनिस्टर्स असतात, त्या कॅनिस्टरच्या आतमध्ये हे जे एग्स आहेत ते स्टोअर केले जातात. तर एग्स जेव्हा आम्ही फ्रीज करतो ते स्ट्रॉस किंवा क्रायोलॉक्सच्या आतमध्ये फ्रीज करतो. तर क्रायोलॉक्स जे आहे ते डिफरंट कलर्समध्ये येतात, असं कलर कोडिंग पण असतो आणि प्रत्येक पेशंटला आम्ही एक युनिक ID number देतो आणि कुठे स्टोअर केलेलं आहे त्याचं एक डॉक्युमेंटेशन होतं आणि सगळे डिटेल्स जे आहेत ते पेशंट सोबत सुद्धा शेअर केलं जातं. आम्ही पेशंटला एक समरी देतो ज्यामध्ये सगळे डिटेल्स असतात आणि जे एग्स फ्रीज केलेले आहेत त्याचे फोटोज सुद्धा आम्ही इन्क्लूड करतो. आता तुमचा प्रश्न असा असेल की एग्स जे फ्रीज केलेले आहेत, प्रिझर्व केलेले आहेत, तर किती दिवस किंवा किती वर्ष आपण फ्रीज करून ठेवू शकतो? तर टेक्निकली फ्रीज केलेले एग्स आपण कितीही वर्ष फ्रीज करून ठेवू शकतो, त्याला काही लिमिट नाहीये. 15 वर्ष, 20 वर्ष, कितीही वर्ष ठेवू शकतो. पण जो ART law आहे इंडियामध्ये त्यात असं मेन्शन केलेलं आहे की 10 वर्ष मॅक्सिमम आपण प्रिझर्व करून ठेवू शकतो. 10 वर्षाच्या वर आम्हाला अलाउड नाही आहे फ्रीज केलेले एग्स प्रिझर्व करून ठेवायला. त्यामुळे 10 वर्षाच्या आत जे फ्रीज केलेले एग्स आहेत त्या महिलेंनी यूज करायला हवं आणि 10 वर्षाच्या वर जर झालेलं असेल तर आम्हाला अलाउड नाहीये आणि त्या ठिकाणी आम्हाला ते एग्स जे आहेत ते डिस्कार्ड करावे लागतात. आता हे जे फ्रीज केलेले जे एग्स आहेत ते आपण त्या महिलेसाठी कसं यूज करू शकतो? ती महिला जेव्हा pregnancy साठी तयार असते, म्हणजे जेव्हा तिला pregnancy साठी ट्राय करायचं असतं, तर तिचा IVF treatment त्या ठिकाणी सुरू होतो आणि हे जे फ्रीज केलेले एग्ज आहेत ते आपण थॉ करतो. थॉ करतो म्हणजे जर लेमॅन्स लँग्वेजमध्ये आपल्याला बोलायचं झालं तर डीफ्रीज करतो आणि हे जे एग्ज आहेत ते त्या महिलेच्या हजबंडच्या शुक्राणूद्वारे फर्टिलाइज केले जातात आणि फर्टिलाइज झालेले जे एग्ज आहेत, जे एम्ब्रिओज आहेत, ते आपण इन्क्युबेटरमध्ये 5 दिवस इन्क्युबेट करतो आणि त्यात त्या एम्ब्रिओजची वाढ होते आणि 5व्या दिवशी त्यातले बरेचसे जे एम्ब्रिओज आहेत ते ब्लास्टोसिस्ट स्टेजपर्यंत पोहोचतात आणि काही एम्ब्रिओज जे आहेत ते मध्येच थांबून जातात, म्हणजे त्यांची जी ग्रोथ आहे ते थांबून जाते आणि त्यांची पुढे वाढ होत नाही. आणि जे ब्लास्टोसिस्ट स्टेजपर्यंत पोहोचलेले जे एम्ब्रिओज आहेत त्यातले एक किंवा दोन जे चांगले क्वालिटीचे ब्लास्टोसिस्ट आहेत ते आपण त्या महिलेच्या गर्भाशयामध्ये ट्रान्सफर करतो आणि बाकीचे उरलेले चांगल्या क्वालिटीचे उरलेले एम्ब्रिओज आहेत त्यांना आम्ही फ्रीज करतो, जेणेकरून त्या महिलेला जे फ्रीज केलेले जे एम्ब्रिओज आहेत ते पुढे जाऊन 2-3 सायकलमध्ये ट्रान्सफर करण्याची संधी त्या ठिकाणी मिळते. मी आशा करतो की मी बऱ्यापैकी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला आहे आणि तुमचे काय क्वेरीज असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. तर कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि जर तुम्हाला कमेंटमध्ये काही विचारायचं असेल तर तेही करू शकता. तर मी कमेंटद्वारे पण तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी देऊ शकतो. धन्यवाद.